आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
12 जानेवारी 2025 रोजी गाडी लोहार समाज महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा नंदुरबार येथील बाबा रिसॉर्ट येथे संपन्न झाली. सदर सभा प्रत्येक वर्षी नवापूर येथे आयोजित केली जाते, परंतु गाडी लोहार समाजातील घराला इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने ते घर उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे सदर सभा नंदुरबार येथे ठेवण्यात आली होती. सभेच्या सुरुवातीला भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात पुढे मागील सभेचे इतिवृत्त डॉक्टर अनिल गोराणे यांनी वाचून दाखवले. जमा खर्चाचा तपशील राजेंद्र लोहार यांनी सादर केला, तर अमित लोहार यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. नवापूर येथील श्री अमृतभाई लोहार तसेच शिरपूर येथील अप्पासो दिलीप लोहार यांनी मनोगत व्यक्त केले. मागील कार्यकारिणी मंडळाचे कार्यकाळ संपूर्ण झाला असून आगामी 3 वर्षाच्या नवीन कार्यकारिणी निवड यावेळी करण्यात आली. सदर कार्यकारिणीची निवड निर्णय अधिकारी अशोक चव्हाण यांच्या समक्ष अमृतभाई लोहार यांच्या अनुमोदनाने करण्यात आली. कार्यकारिणी मंडळाचे अध्यक्ष पदासाठी प्रदीप लोहार नाशिक, रवींद्र लोहार शहादा, मुकुंदा लोहार जळगाव यांनी नामांकन भरले होते. श्री प्रदीप लोहार राहणार नाशिक यांची सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. प्रदीप लोहार अध्यक्ष, रवींद्रभाई लोहार कार्याध्यक्ष, डॉक्टर अनिलभाई गोऱ्हाणे सचिव याप्रमाणे गाडी लोहार समाज महासंघाची कार्यकारिणी निवड करण्यात आली. प्रसंगी शिंदखेडा येथो गाडी लोहार समाजाचे अध्यक्ष जीवन लोहार, सेक्रेटरी भिकन लोहार, सुखलाल सूर्यवंशी, राजेंद्र सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रसिद्ध प्रमुख जितेंद्र सूर्यवंशी यांनी शुभेच्छा दिल्या. नवापूर येथील मुकेश राठोड यांचे घर भीषण आगीत जळून खाक झाले होते. त्यासाठी गाडी लोहार समाजातील बंधू भगिनींनी आवश्यकतेनुसार सहकार्य करण्याची अपील यावेळी करण्यात आली.
आज नंदुरबार जिल्ह्यात गाडी लोहार समाज महासंघाची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती व त्यात मागील कार्यकारिणीचा कार्यकाळ संपल्यामुळे नवीन कार्यकारिणी निवड प्रक्रिया राबवण्यात आली व त्यात समाजाने सर्वमान्य सर्वमान्य म्हणून माझे अध्यक्ष म्हणून व या पदावर त्यांनी निवड केली व सर्व तीन राज्यांच्या अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश व त्यांची जबाबदारी मी निर्विवादपणे स्वीकारतो व समाजाचे काही प्रश्न असतील मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
गाडी लोहार समाज महासंघ ची आज नंदुरबार येथे सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश हे तीन राज्य कार्यक्षेत्र असलेले महासंघाची आजची सर्वसाधारण सभा ही खेळीमेळी वातावरणात पार पडली. यात मागील कार्यकारिणीचा कार्यकाळ संपला असल्याने नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली होती. त्यात अध्यक्ष, सचिव आणि कार्याध्यक्ष ही तीन महत्त्वाची पदांची निवड करण्यात आली असून मी डॉक्टर अनिल गोराणे, जळगाव, इथून महासंघाचा सचिव म्हणून माझ्यावर आज महासंघाने जबाबदारी टाकलेली आहे. लोहार समाजातील जे ज्वलंत प्रश्न आहेत ते महासंघाच्या माध्यमातून आम्ही नवीन कार्यकारिणी पूर्ण करण्याचा किंवा जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे नवीन कार्यकारिणीवर, त्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करू.
प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, नंदुरबार.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.